Sandhya live, आवाज महाराष्ट्राचा.
नमस्कार, मी सुद्धा Sandhya Live आपल्या सगळ्यांचं स्वागत. आरक्षणाच्या मागणीसाठी मराठा बांधवांचा मोर्चा मुंबईत दाखल झाला असून मनोज जरांगे पाटील यांच्या नेतृत्वाखाली पुन्हा उपोषण करण्यात येणार आहे. मुंबईच्या आझाद मैदानावर मराठा बांधवांचं भव्य आंदोलन सुरू असून इथे शिवसेना उबाठा पक्षाचे आमदार कैलास पाटील यांनी पाठिंबा दिलाय.
या ठिकाणी आपण बघतो आझाद मैदानावर आपल्या संविधानाप्रमाणे प्रत्येकाला आंदोलन करण्याचा अधिकार आहे. मनोजदादांनी सांगितलेलं आहे की कुठेही वाहतुकीला खोळंबा होईल किंवा रेल्वे वाहतुकीस खोळंबा होईल किंवा मुंबईकरांचं जनजीवन विस्कळीत होईल असं कुठेही मनोजदादांनी स्पष्ट सांगितलं आहे की कुणालाही अडथळा न होईल, आपल्याला शांततेच्या मार्गाने आंदोलन करायचं आहे.
यांचं आंदोलन मुंबईतील भेट दिलेले, काय सांगाल?
खरं तर ज्यावेळेस याआधीही मराठांचा मोर्चा वाशीपर्यंत आला होता त्यावेळेस वाशीमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या साक्षीने त्यांची शपथ घेऊन तत्कालीन मुख्यमंत्र्यांनी काही आश्वासनं मनोजदादांनी त्या अनुषंगाने मराठा समाजाला दिली होती. त्या आश्वासनाची पूर्तता न होता कुठेतरी मराठा समाजाची फसवणूक झाली सरकारकडनं, सत्ताधाऱ्याकडनं, ही भावना मराठा समाजामध्ये निर्माण झाली. त्यानंतर मनोजदादांनी काही महिन्यापूर्वी सरकारला सांगितलं की तुम्ही ह्या गोष्टी करणं गरजेचं आहे, तुम्ही हे आश्वासन दिली होती, त्या आश्वासनाची पूर्तता करणं गरजेचं आहे. आणि त्यांना काही महिन्यापूर्वी आश्वासन अल्टिमेटम देऊन सुद्धा सरकारच्या वतीनं कुठलीच कारवाई झाली नाही. त्यामुळं नाईलाजानं मराठा समाज या ठिकाणी मोठ्या लाखोच्या संख्येने मुंबईत आलेला आहे आणि आपल्या न्याय मागण्यासाठी, म्हणजे आपली फसवणूक या सरकारने केलेली आहे, सरकारमध्ये असलेल्या लोकांनी केलेली आहे, शब्द फिरवलेले आहेत. त्यामुळं मराठा समाज न्याय हक्क मागण्यासाठी मनोज जरांगे पाटील यांच्या नेतृत्वाखाली मुंबईत आलेला आहे.
26 ऑगस्ट, सॉरी, 29 ऑगस्ट 2023 साली हा लढा सुरू केला होता. तब्बल 2 वर्ष जो आहे तो मराठा आरक्षणासाठी लढा सुरू आहे. अजूनही आंदोलनाचा कुठला ठोस जो आहे तो तोडगा काढण्यात आला नाही, याकडे कसं पाहता?
सरकार हे सरकार नावाची जी यंत्रणा आहे ह्याने जर ठरवलं तर एका दिवसात तोडगा निघू शकतो. पण मला वाटतं की सरकारमधल्याच काही लोकांना हा विषय चिघळत ठेवायचा आहे, त्यामुळे तोडगा काढत नसला असं मला वाटतं. पण यातून मराठा समाज भरडला जातोय. मुंबईसारख्या ठिकाणी आता आपण बघतो एवढा धो धो पाऊस पडतो, या ठिकाणी लाखो मराठा सेवक भिजत आहेत. त्यामुळं कसं मुंबईची गती मंदावलेली आहे. त्यामुळे सरकारचीच इच्छा दिसत नाही अजून तोडगा. सरकारने ठरवलं एका दिवसात तोडगा निघू शकतो, सरकार का तोडगा काढत नाही हा प्रश्न सगळ्याला पडलेला आहे.
संपूर्ण मुंबईत जे आहे ते मराठा आंदोलक दाखल झालेले आहेत. पुन्हा एकदा मनोज जरांगे यांच्या शिष्टमंडळाकडून मुदतवाढीची जी आहे आंदोलन करण्यासाठी मुदत वाढवून देण्यात आली, पत्र दिले, याकडे कसं पाहता?
खरं तर हे आंदोलन आज ठरलेलं नाही किंवा अचानक ठरलेलं नाही, आधीच मनोजदादांनी जाहीर केली होती. आणि या ठिकाणी आपण बघतो आझाद मैदानावर आपल्या संविधानाप्रमाणे प्रत्येकाला आंदोलन करण्याचा अधिकार आहे.
महाराष्ट्रातल्या मराठी माणसाला, मराठा समाजाला मुंबईत इथे एक दिवसाची मुदत का दिली जाते? सरकारची भूमिका त्यात काय? सरकारच्या वतीनं न्यायालयात काय म्हणणं मांडलं गेलं? ह्या सर्व गोष्टीचा विचार करणं गरजेचं आहे. त्यामुळं या ठिकाणी आपण बघतोय आझाद मैदानावर 20-20 25-25 दिवस या आधी वेगळे आंदोलन चालतात. मग मराठा समाजाच्या आंदोलनासाठी एकच दिवसाची मुदत देण्यासाठी सरकारी पक्षाने न्यायालयात काय बाजू मांडली, हाही प्रश्न सगळ्या पुढे आहे असं मला वाटतं.
अद्याप अजूनही सरकारकडून कोणत्याही
ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Sandhya Live न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.